नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील परिपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातम्यांचे ताजे अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. सरकारच्या विविध योजनांमधील अनुदान न मिळाल्यानं सध्या पारनेरमध्ये उपोषण सुरू आहे. राजकीय दबावामुळेच लाभार्थ्यांना अनुदान मिळत नाहीये असा आरोप करत पारनेरचे शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख निलेश लंके यांच्यासह ग्रामस्थ हे गुरुवारपासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. आज तहसील कार्यालय बंद असून देखील आजही उपोषण सुरूच आहे. गावातील राजकीय आकसापोटी पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा गोरेगाव येथील मंजूर झालेल्या संजय गांधी तसेच इतर योजनांचं अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात अजून जमा होत नाहीये आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठीच हे उपोषण सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा आणि गोरेगाव ही गावं, या गावातील वृद्ध निराधार सध्या सरकारी योजनेचे पैसे आपल्या खात्यात कधी जमा होतील याची वाट पाहत बसलेत. कारण त्यांचे प्रस्ताव मंजूर होऊन 3 महिने उलटले तरीही अजून एक रुपयाही खात्यात जमा नाहीये. 30 मार्च रोजी पार पडलेल्या संजय गांधी निराधार योजनेच्या बैठकीत श्रावणबाळ, विधवा, अपंगांचे 2195 प्रस्ताव अनुदानासाठी मांडण्यात आले होते. त्यापैकी 2132 प्रकरणं मंजूर करण्यात आली होती. गोरेगाव व हिवरे कोरडा येथील 210 लाभार्थ्यांचेही प्रस्ताव या बैठकीत मंजूर करण्यात आले होते. परंतु या दोन्ही गावातील लाभार्थी वगळता इतर सर्व गावातील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झालं. मात्र या दोन्ही गावातील लाभार्थ्यांचं अनुदान रोखण्यात आलं. ते का हे काही कळायला मार्ग नाहीये. दरम्यान या सगळ्याला राजकीय दबाव आणि राजकीय द्वेष कारणीभूत असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. तसेच शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख निलेश लंके यांनीही असाच आरोप केलाय. यासाठीच ते आता उपोषणाला बसलेत. मात्र आज उपोषणाचा तिसरा दिवस सुरू असूनही या अनुदानाबाबत आणि ते जमा करण्याबाबत कोणतंही ठोस आश्वासन प्रशासनाकडून झालं नसल्याचंही सांगण्यात येत आहे. दरम्यान ग्रामसभा घेऊन हिवरे कोरडा येथील अनुदानाची प्रकरणं संमत करण्यात आली. मात्र गोरेगावमधील प्रकरणांचा सोक्षमोक्ष काही लागला नाही. आता तो कधी लागेल याच विवंचनेत सामान्य आहेत.
3/2018ला संजय गांधी निराधार कमिटीची पारनेर तालुक्याची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये कमीत कमी 2100 प्रकरणं त्या मिटिंगमध्ये सादर झाले. त्यामधील 2000 प्रकरणं मंजूर झाले. 2000 प्रकरणामध्ये गोरेगाव पारनेर तालुक्यात एक गोरेगाव आणि हिवरे कोरडा या गावातील 210 प्रकरणे ते मिटिंगला मंजूर झाल्यानंतर 10/4ला त्या संजय गांधी कमिटीच्या अध्यक्षाने स्थगितीचं पत्र दिलं. स्थगितीचं पत्र दिल्यानंतर त्या 210 लोकांच्या लाभार्थींचे पेमेंट त्यांनी वर्ग केले नाही. ज्यावेळेस आम्ही चौकशी करायला गेलो त्यावेळेस त्यांनी उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात केली. उडवाउडवीचे उत्तर द्यायला सुरुवात केल्यानंतर 9 तारखेला मी कलेक्टर साहेबांना उपोषणाचा इशारा केला. उपोषणाचा इशारा केल्यानंतर 11 तारखेला तालुक्यातील तहसीलदारांनी हिवरे कोरडा आणि गोरेगाव येथे ग्रामसभेचं आयोजन केलं. त्यावेळेस गोरेगावमध्ये ग्रामसभा झाली नाही. त्या ठिकाणच्या सरपंचांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत हवी म्हणून ग्रामसभा होऊन दिली नाही. हिवरे कोरडा येथे ग्रामसभा झाली. त्यानंतर आमची मागणी एकच आहे की ज्या 210 लाभार्थीचे प्रकरण आहे त्यांना ते पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झाले पाहिजे. का त्या 2 गावांसाठीच ग्रामसभा लावली, बाकी गावात कधी ग्रामसभेचं आयोजनसुद्धा नाही केलं. मग असा न्याय का? आणि ज्या संजय गांधी कमिटीच्या अध्यक्षांनी जे स्थगितीचं पत्र दिलं त्यांना अधिकार आहे का? ती चौकशी केली का? त्यांना अधिकारसुद्धा नाही. त्याला अधिकार आहे प्रांताला, पण प्रांताला अधिकार कधी आहे? ते प्रकरण मंजूर करण्याच्या आधी अधिकार आहे. तुम्ही ज्यावेळेस प्रकरण मंजुरीला तुमच्या टेबलवर आले, तुम्ही तपासणी केली, त्या संजय गांधी कमिटीचा सचिव तहसीलदार असतात, त्या प्रकरणाची तपासणी केली, तपासणीतच तुम्ही नामंजूर करायला पाहिजे होते ना प्रकरणं. तुम्ही मंजूर केल्यानंतर काहीतरी राजकीय आकसापोटी हे प्रकरणं सगळे ना यांचं पेमेंट वर्ग होऊन दिलं नाही. हे सर्व राजकारण आहे. आणि जे तालुक्याचे असो जिल्ह्याचे जे अधिकारी ते सुद्धा कुठल्या तरी राजकीय पदाधिकाऱ्याच्या दावणीला बांधलेले आहे. आणि मी सर्वात महत्त्वाचा आत्ता आमच्याकडे एक 10 मिनिटापूर्वी नगर विभागाचे प्रांत दानिज म्हणून येऊन गेले, त्यांनासुद्धा कुठल्या गोष्टीचं उत्तर देता नाही आलं, ते सुद्धा शिवी देऊन आत गेलेले. त्यांचा मी प्रथमतः निषेध करतो. आंदोलन जरी शांततेच्या मार्गाने आजपर्यंत चालू असलं तर आंदोलन कुठल्या पद्धतीने वळण घेण्यास मी सांगू शकत नाही. हे सर्व कुठल्याच प्रकारचा निकषाचा अभ्यास न करता त्यांनी काहीतरी पत्र द्यायचं, तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी काय तोच फॉरवर्ड करायचं आणि ते पेमेंट वर्ग करायचं. याच्यामागं कारण फक्त राजकीय कारण आहे. कारण ज्यावेळेस संजय गांधीचे प्रकरण मंजूर झाल्यानंतर त्या संजय गांधी कमिटीचे अध्यक्ष एक अशा पद्धतीचं पत्र छापतात आणि प्रत्येक गावागावात ते पत्र जाऊन वाटप करीत असतात. त्या हिवरे कोरडा गावाने आणि गोरेगावच्या लोकांनी ते पत्र वाटण्यास नकार दिला, म्हणून या सर्व गोष्टी मागं राजकारण आहे.
दरम्यान या सगळ्या बाबतीत लाभार्थ्यांना काय वाटतंय, त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्यात, पाहूयात.
3 ते 4 महिने होत आले तसे आमचे प्रकरणं झालेले आहेत, पण त्याच्यानंतर आमचे पैसे काय खात्यावर जमा झालेले नाही. आम्हाला काही पत्र कोणाचं आलं नाही. आम्ही 2 दिवस झाले तसं इथं उपोषणाला बसलो, बिना अन्नाना पाण्याचे लेकरं बाळं सोडून. आम्ही ह्या कार्यकर्त्यांचं काय केलं? आता आमचे फक्त पैसे आमच्या खात्यावर जमा झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
पण आम्हाला काहीच आधार नाही. माझा मालक तर अपंग आहे, जागेवर आहे एकदम. आता हे कालचे धरून इथे येऊन बसले तर घरी किती ओरडत असेल ते म्हातारं. आणि घरसुद्धा राहायला नाही आम्हाला, घरकुल भेटलेलं आहे त्याच्यामध्ये राहतो आम्ही. लई वावर नाही, काय नाही, शेती बीती काहीच नाही आम्हाला, हातावरच पोट आहेत आमचे. हे अशी अडथळा घालतात लोक, काय आम्ही केलं यांचं? हं?
हा बुवा, आम्ही काही यांच्यासाठी काही नाही केलं का? गावातले कार्यकर्ते का महिना यांना मतदान द्या, यांना दुनिया द्या, यांना फलानं करा. आणि हे गरीब लोकांना असं इथून माग झोपी गेले ना, आता गरिबांचं केलं तर त्यांना लय रोग उठला.
खरं तर राजकीय हेवेदावे असतील तर ते राजकारणाच्या आखाड्यात खेळावेत, मात्र त्यासाठी सामान्य लोकांना वेठीस धरणं अयोग्य आहे. सध्या पारनेरमधल्या गावांमध्ये हेच पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशासनानं मंजूर सामान्यांचं अनुदान तातडीनं खात्यात जमा करावं, त्यासाठी त्यांचा अंत पाहू नये हीच माफक अपेक्षा. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमणे आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात संवाद लाईव्ह टीव्हीसाठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान 3 वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9665992992.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.